तर बघा कृपया आमच्या बिंदोड नाव आहे एकच ते मसो प्रसन्न ग्रुप अंबरनाथ यशपाल प्री श्री शेठ पाटील नंदू शेठ बरोबर वसत फक्त बैलूर साईड डावी दोन बादल्या अर्धा गोंडा ठेवली जाईल. यांनाच्या मध्ये जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंजोडच्या मसो प्रसन्न ग्रुप SYP group Shri Sheth Patil Nandu Sheth बरोबर वसत फक्त बैलूर साईड डावी दोन बादल्या अर्धा गोंडा ठेवली जाईल. तर आजच्या मधात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. गाडी आले पाहिजे बघा, समोरच्या पेक्षा सावचित राहायचंय. आणि मितास राहुल शेठ चौधरी काटे टोलनाका प्रथम गुलालच्या मानकरी त्याच्यावर कॉमेडीवाली 200 रुपयाचा धन्यवाद. मितांस राहुल शेठ चौधरी काटे टोलनाका प्रथम बिंदोरच्या गुलालचे मानकरी त्याच्यावर 100 रुपये 200 रुपयाचा धन्यवाद. राजेश शेठ नाही, सुभाष शेठ आहे. सुभाष शेठ होतं बघा. सुभाष शेठ तुम्हाला कोणीतरी माणसं बघतात बघा.